समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS. Khatav तालुक्यातील वडूज येथील समर्थ प्रोसेसिंगचा प्रथम वर्धापन दिन मोठ्या उत्साहात संपन्न झाला. या निमित्ताने झालेल्या कार्यक्रमात महिला उद्योजकता विकास आणि शासकीय अनुदान या विषयावर चर्चा मार्गदर्शन झाले. यावेळी बोलताना मंडल कृषी अधिकारी अश्विनी वनवे खाडे पाटील यांनी कृषी विभागामार्फत खास महिलांसाठी राबवण्यात येणाऱ्या अनुदान योजनांची माहिती दिली. तसेच शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी कृषी कार्यालयाशी संपर्क साधण्याचे आवाहन केले. सहाय्यक कृषी अधिकारी विशाल देवकर यांनी समर्थ प्रोसेसिंग युनिटने वर्षभरात चांगली प्रगती केल्याबद्दल समाधान व्यक्त केले. तसेच गुरव कुटुंबियांनी समर्थच्या माध्यमातून प्रक्रिया उद्योगात झोकून दिल्यामुळे वडूज परिसरातील लोकांना चांगले अन्नपदार्थ मिळत असल्याचे सांगितले. यावेळी माणदेशी उद्योगिनीच्या तेजश्री पंडित यांचेही मनोगत झाले. कार्यक्रमास कार्यकारी नगराध्यक्ष गणेश गोडसे, माजी नगरसेवक निलेश काका गोडसे, नगरसेवक ओंकार चव्हाण, उद्योजक भूषण घाडगे, अक्षय थोरवे, प्राजक्ता लावंड, डॉक्टर संतोष मोरे, प्राध्यापक संदीप तिवाटणे, प्राध्यापक प्रशांत कुलकर्णी, प्राध्यापक रवींद्र यलमर, प्राध्यापक निवास मगर, किशोर गुरव, विक्रम ननावरे, प्रदीप क्षीरसागर, शोभा गुरव, राजश्री जाधव, संजय माने, सनीराज माने, रोहित माने, सुधाकर गुरव, आकांक्षा माने, सौ चौधरी मॅडम, मोहिते मॅडम आदींसह महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी फॅब्रिकेशन व्यावसायिक शैलेश गुरव यांना वाढदिवसाच्या निमित्ताने मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. माजी सैनिक शिवाजीराव गुरव, साक्षी गुरव यांनी स्वागत केले. पत्रकार धनंजय क्षीरसागर यांनी सूत्रसंचालन केले. संचालिका मनीषा गुरव यांनी आभार मानले.
आज अ, समर्थ अ, फूड प्रोसेसिंग युनिटचा पहिला वर्धापन दिन आहे आणि सांगायला अतिशय आनंद वाटतो की कृषी विभागाची जी P M F M E योजना आहे त्या अंतर्गत त्यांनी अ, मागच्या वर्षापासून ह्या प्रोजेक्टचं अतिशय चांगल्या प्रकारे अ, काम करत आहेत आणि अ, आपण बघू शकतो की त्यांनी भरपूर प्रकारचे प्रोडक्ट बनवत आहेत आणि महत्त्वाचं आहे की त्या स्वतः बनवत आहेत, स्वतः लक्ष देत आहेत आणि ते अ, ग्राहकांचा विश्वास त्यांनी जिंकलेला आहे या वर्षामध्ये. त्यामुळे अ, लहा जसं देवकर सरांनी सांगितलं की लहान मुलांपासून वयोवृद्धांपर्यंत सर्वांचा विचार करून त्यांनी प्रोडक्ट निवडलेले आहेत. तर आजच्या दिवशी मी त्यांना शुभेच्छा देते आणि उत्तरोत्तर त्यांच्या ह्याची प्रगती होत जावं अशीच अ, शुभेच्छा देते. त्यानंतर आज सर्व महिला भगिनी आहेत, तर मला हे आजच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने सांगायचं आहे की P M F M E ही अ, शासनाची अतिशय चांगली योजना आहे, महिलांसाठी असेल किंवा पुरुष पण यामध्ये सहभागी होऊ शकतात, गटही सहभागी होऊ शकतात.
पस्तीस टक्के सबसिडी आपण देतोय त्याला आणि तुम्हाला जे काही सर्व कागदपत्र लागतात किंवा जी काही प्रोसेस आहे त्यासाठी आपले प्रत्येक तालुक्याला डी आर पी आहेत. वैयक्तिक आढावा घेऊन तुम्हाला कुठल्या अडचणी येत असतील तर ते मार्गदर्शन करतात. तुमचं पूर्ण प्रोजेक्ट ऑनलाईन कसा करायचा, त्याला काय काय तुम्हाला कागदपत्रांची आवश्यकता आहे याबाबत मार्गदर्शन करतात. तर जर कोणी महिला इच्छुक असतील तर त्यांनी देवकर सरांशी संपर्क करा किंवा आपल्या कृषी विभागाचं ऑफिस आहे तहसीलच्या वरती, तिथे येऊन कधीही तुम्ही माहिती विचारू शकता. यामध्ये आता ह्यांनी जे केलं आहे ते त्यांचं म्हणजे आपले जे खाण्याचे पदार्थ आहेत.
तेजस्वी पंडित, माणदेशी फाउंडेशनकडून सुरुवातीला मनीषा मॅडम यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आपला एक वर्षापूर्वी आपली ओळख झाली होती आणि माणदेशी फाउंडेशनच्या ज्या ज्या स्कीम येतील त्या त्या स्कीममध्ये त्या सहभागी होतात, ज्या प्रत्येक मीटिंगमध्ये त्या सहभागी होतात. त्यांच्यामुळे आम्हालाही त्यांची उत्सुकता जाणून घ्यायला मदत झाली आणि आम्ही त्यांना पॅकेजिंग, ब्रँडिंग, त्यांचे जे प्रोडक्ट आहेत त्याच्याविषयी मार्गदर्शन करून त्यांचे पॅकेजिंग, ब्रँडिंग व्यवस्थित म्हणजे आपल्या ऑनलाईनमध्ये, ऑनलाईन मार्केटमध्ये ते आता चालू होत आहे. तर आत्ता आपल्याकडे माणदेशी फाउंडेशनकडून ज्या महिला उद्योजिका आहेत त्यांच्याकडून आपण वेगवेगळ्या प्रकारचे प्रोडक्ट त्यांचे ऑनबोर्ड करतोय ऑनलाईन.
सन्माननीय व्यासपीठ आणि व्यासपीठावर उपस्थित असणारे या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असणारे सर्व मान्यवर आणि या ठिकाणी बहुसंख्येने उपस्थित असणाऱ्या सर्व महिला भगिनी. करायचं का? फूड प्रोसेसिंग युनिटचा हा पहिला वर्धापन दिन दिन आहे. त्या दिनानिम दिनानिमित्त ज्यांनी हा उद्योग स्टार्टअप उभा केला या सर्वांना, या गुरव कुटुंबियांना आम्ही महाराष्ट्र शासन कृषी विभागाअंतर्गत प्रथमतः शुभेच्छा देऊ इच्छितो. खरं तर हा मी पाहिलेला एकमेव असा स्टार्टअप आहे. एक वर्षामध्ये या उद्योगाचं फक्त आपल्या वडूजमध्येच नव्हे तर या उद्योगाचं महाराष्ट्रामध्ये नाव झालेलं आहे. कारण की त्यांची असणारी जिद्द, मेहनत आणि चिकाटी आणि प्रामाणिक सचोटी याचमुळं हा उद्योग एक वर्षामध्ये एवढा भरभराटीला आलेला आहे. खरं तर ते स्वतः सगळे प्रोडक्ट तयार करतायत, त्याच्याचमुळे त्या प्रोडक्टमध्ये सर्व क्वालिटी आहे. म्हणजे घरातील अगदी लहान बाळापासून वयोवृद्ध व्यक्तीपर्यंत जे काही लागेल, अगदी या ठिकाणी जर त्यांचे प्रोडक्ट आपण पाहिले तर ते लाडू असतील, सगळे वेफर्स असतील, चकली असेल किंवा ड्रायफ्रूट्सपासून चांगल्या क्वालिटीचे बनवलेले लाडू असतील किंवा पोळी भाजी केंद्र असेल. आपल्या वडूजमध्ये या ठिकाणी अनेक लोकांना मेसची एक समस्या होती, त्यांना चांगल्या पद्धतीचं खायला भेटत नव्हतं. या ठिकाणी मॅडमनी या ठिकाणी मेस चालू केली आणि आपल्या चांगल्या हाताची चव असल्यामुळे या वडूजमध्येच त्या अल्पावधी काळामध्ये त्यांची मेस फेमस झाली.
जण
म्हणजे माझी तब्येत व्यवस्थित नसल्यामुळं मी प्रत्येकाला जाऊन देता आलं नाही मला हे. मी फोनवरच सगळ्यांना सांगितलं आणि सगळ्यांनी फोनवर आल्यामुळं सगळ्यांच्या अगोदर मी सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते की तुम्ही माझ्या विनंतीला मान देऊन आला. आणि वर्षभरात मला कुठलाही प्रॉब्लेम येऊ दे, कधी मॅडमना फोन केला की मॅडमनी कधी म्हणजे कुठल्याच गोष्टीत नाही, सरांना फोन केला की मला सर असं करायचंय, लगेच म्हणजे काम चालू असेल तरी त्यांनी मला कधीच हे केलं नाही. त्याच्यामुळं मी हे एवढं करू शकले आणि घरून सुद्धा मला एवढा सपोर्ट मिळाला, म्हणजे तू काय करायचं असेल ते कर, त्याच्यामुळे मी आजपर्यंत तिथपर्यंत जाऊ शकले. अजून मला फक्त एक मॅ मॅडमना सांगायचं आहे, मला हे आत्ता मी थोडंसं केलंय, मला अजून हे वाढवायचं आहे, तर मला ह्याच्यात प्रशिक्षण पाहिजे. म्हणजे तुम्ही ते हे मिळवून देताय पण मला प्रशिक्षण हवं आहे. ते प्रशिक्षण कुठं असेल तर ते मला प्रशिक्षण हवं आहे, कारण प्रशिक्षणाशिवाय आपण काय करू शकत नाही. आणि महिला जर आपल्याकडे येतील तर आपलं प्रशिक्षण महत्त्वाचं आहे. आणि मला अजून ह्याच्यात बरंच म्हणजे माझे स्वतःचे पंचवीस प्रोडक्शन्स करायचे, आत्ता मी दहापर्यंत गेले पण मला पंचवीसपर्यंत करायचे. आणि माझे बचत गटाच्या माझ्या तीस महिला आहेत आत्ता, म्हणजे माझे स्वतःचे सह्याद्री समर्थ असे तीस महिला आहेत. आणि माझा कराडमध्ये दुसरा गट आहे, तिथं पण आहे. महिलांना खूप करायची इच्छा असते पण त्यांना बाहेर पडायचं नसतं, फक्त पॅकेजिंग हवं असतं. म्हणजे.
प्रतिनिधी सचिन गुरव.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.